त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मान सन्मान ठेवून कसा मार्ग काढता येईल हा प्रयत्न सगळीकडे चाललेला आहे खूप परमिटेशन कॉम्बिनेशन जर चाललंय आता इंदापूर पुरंदर मधून काही फोन येत आहे त्याच्यामुळे आम्ही नॅव्हिगेट करतोय आमचे अध्यक्ष विजय कोलते असतील रोहित पवार असतील हे सगळे त्या प्रक्रियेमध्ये आज आज आहेत तर आज उद्यामध्ये सगळं क्लिअर कळेल की कोण कसं उभं राहतंय कोण कुठल्या चिन्हावर कसं उभं राहते हे सगळं उद्यापर्यंत पूर्ण क्लिअर नाही नाही असं काही नाही झालं नाही आत्ताच आत्ता दोन ए बी फॉर्म गेलेत पुरंदरला तुतारीचे त्याच्यामुळे अजून प्रोसेस सगळा चाललाय उद्यापर्यंत क्लॅरिटी आहे नाही अजिबात असा त्यांचा कुठलाच वाट आता बघूया ना कसं आता, आता सगळ्यात म्हणजे काहीच कुठलेच कुणाच्याच पक्षाचे कॅन्डिडेट फायनल नाही आहेत आणि कधी कधी स्ट्रॅटेजी असते ना आम्ही कोण उभं केलं की ते तिथून ठरवतात त्यांचं झालं की त्यामुळे आता तो सगळा ती सगळ्या प्रक्रियेमध्ये आता आम्ही आहोत त्याच्यामुळे प्रक्रिया उद्या जेव्हा पूर्ण होईल तेव्हा पूर्ण क्लॅरिटी येईल की कोण कुठून कुठला उमेदवार उभं राहतोय आणि कुठल्या चिन्हावर उभं राहतो आम्ही अडीच वर्षात इतक्या चक्रा मारल्या आहेत त्याच्यामुळे काय होईल देवालाच ठाऊक कारण काय याचं कारण असं की अडीच वर्षाची ही लढाई चाललेली आहे आणि अजूनपर्यंत आम्हाला तर इलेक्शन कमिशनमध्ये त्या न्याय मिळालाच नाही आता म्हणून कोर्टात आमची केस सुनावणीला येते याचं मी स्वागत करते बघूया पुढे काय होतं बघा आणि एक तर तीन चार कारण आहेत एक तर आम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे अर्थातच केलं पाहिजे की एखादं यश आलं तरी किंवा अपयश आलं तरी त्याचं आत्मचिंतन आम्ही केलंच पाहिजे की कुठे आम्ही कमी पडलो मतदार कारण का मतदार हा नेहमी लांबून व्यवस्थित बघत असतो काय चाललंय त्यामुळे आम्ही कुठे कमी पडलो याचा आम्ही अभ्यास केला पाहिजे एक त्याच्यानंतर दुसरं तुम्हाला म्हणजे तुम्ही डेटा काढून बघितला असेल तर ब्याण्णव साली असं झालं होतं ब्याण्णव साली आमचं सरकार होतं जेव्हा लँडस्लाइड विक्ट्री झाली होती तेव्हा काँग्रेस एक होती आणि एक काँग्रेस असताना एवढं एवढं घवघवीत यश असं त्यावेळेस नाईन्टी टूला मिळालं होतं काँग्रेस पक्षाला ह्याच लेवलचं सा। आणि साधारणपणे एक दुसरा मुद्दा की साधारण डेटा जर तुम्ही काढून बघितला देशाचाच जे सत्तेमध्ये असतात ना जास्ती करून लोकल बॉडी इलेक्शन तेच जिंकतात हा साधारण डेटा मोठा मोठा गेल्या पंचवीस वर्षाचा तुम्ही डेटा अनालिसिस केला तर तुम्हाला कळेल त्याच्यामुळे एक आत्मचिंतन करणे दुसरं अशा गोष्टी आधी झाल्या का तर झाल्या आहेत आणि जास्त करून डेटा जेव्हा तुम्ही अॅनालाइज करता की लोकल बॉडी इलेक्शन जास्ती करून सत्ताधारी जिंकतात एक तर ते गेल्या वीस वर्षात कुठल्याही कॉर्पोरेशन नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषद या इलेक्शनमध्ये ते कधीच इन्व्हॉल्व्ह नसतात गेल्या वीस वर्षात कधीच नाही वीस एक वर्ष मलाही आठवत नाही की ते न तिकीट न प्रचार ते लोकसभेचा आणि विधानसभेचा प्रचार करतात बाकी नाही माझा पहिल्या दिवसापासून आग्रह आहे की महाविकास आघाडी प्लस प्लस जर लढलं पाहिजे हे मी सातत्याने म्हणजे तुमच्याशी माध्यमांच्या मधूनही माझा म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत पुण्याला आणि मुंबईला माझा प्रयत्न चालला होता राऊत साहेबांनी किती प्रयत्न केले उद्धवजी स्वतः बोललेले त्याच्यामुळे असं काय नाही की ना आम्ही मीडियावर एक म्हणते आणि कृती वेगळी आहे आम्ही शेवटपर्यंत काँग्रेस आणि आम्ही एकत्र यावं मुंबईत आणि पुण्यात त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनीच प्रचंड प्रयत्न तेव्हा केले हे बघा आता चुका काढण्यासाठी तर आपण बसलेलो नाही ना। आता आता तू तू मेमे करण्यात मग तुम्ही मला विचारणार मग तुम्ही काँग्रेसला जाऊन विचारणार मग ते काहीतरी बोलणार मग ते न्यूज चोवीस तास चालणार त्याच्यातून निष्पन्न काहीच होणार नाही ना ना तुमचं भलं ना माझं भलं ना राज्याचं भलं आणि वास्तवतेतच जगूया ना आता जर तर मध्ये कान बी अ प्रिझनर ऑफ द पास्ट अँड हिस्ट्री तेथून फक्त शिकायचं असतं आणि पुढे जायचं असतं

गोष्टी होत राहतात खरंच काय झालंय ती इलेक्शन झाल्या झाल्या जिल्हा परिषद लागली आहे त्याच्यामुळे आता आम्ही जिल्हा परिषदच्या मध्ये त्याच्यामुळे दोन्ही इलेक्शन झाल्यावरच पूर्ण डेटा अनालिसिस डेटा अनॅलिसिस काही सीटचा सा सायमिल्टेनियसली चाललेलाच आहे आणि का अनेक ठिकाणी आमच्याकडून जे काँग्रेस बीजेपीमध्ये आमच्याकडून जे पंचवीस तीस लोक गेले दोन्ही राष्ट्रवादीमधून ते सगळे निवडून आले पुण्यात त्याच्यामुळे तो जो टॅलेंट पूल त्यांनी घेतला आमच्याकडून त्याच्यातून भारतीय जनता पक्षाचे खूप नंबर वाढले ना नाही कस सांगता येईल मॅटर सबज्युडियस सबज्युडियस मॅटरवर कसं बोलणार आपण फक्त अपेक्षा करू शकू कुणाच मॅटर सबज्युडियस असताना आपण एवढीच अपेक्षा करू शकते आम्हाला न्याय मिळते याच्यावर जास्त सब्ज्युटस मॅटरवर बोलणार कसं आणि आमच्यासारख्या लोकांनी तर जे पब्लिक लाईफ मध्ये आणि एका पदावर बसलेले आहेत आम्ही तर सब्ज्युटस मॅटरवर बोललच नाही पाहिजे दोन्ही बाजूला ना आम्ही प्रस्ताव दिला ना त्यांनी प्रस्ताव दिला चर्चा माध्यमातून येते वर्तमानपत्रातून साजिक आहे समाजामध्ये जे जे प्रश्न असतात त्याच्यावर चर्चाही झालीच पाहिजे म्हणून तर अजून तरी ती लोकशाही आहे त्यामुळे लोकशाहीत या चर्चा होत राहतात पण आमच्याकडून त्यांना किंवा त्यांच्याकडून आम्हाला कुठलाही असा प्रस्ताव आलेला नाही आणि ना कोणी दिलेला ना नाही ना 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 ना। तो तर सरकारला तीन आठवड्यांनी द्यावंच लागेल ना म्हणजे प्रक्रियाही संपेल सात तारखेला त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारला द्यावेच लागतील ना पैसे मागच्या वर्षी माझं तेच म्हणणं होतं दाऊस बद्दल भारतातून बरेच राज्यातून अनेक मुख्यमंत्री जातात दाओसला अनेक वर्ष दाओसला जातात पण मला असं वाटतं महाराष्ट्र सरकार आणि सगळ्याच भारतातल्या सरकारनी आत्म एक अनालिसिस केला पाहिजे की दाओसमध्ये जाऊन दा खरंच तेवढ्या इन्व्हेस्टमेंट आता मिळतात काळ होता दावोसची दाओसमध्ये जाऊन मोठे मोठे नेते तिथे यायचे एक नेटवर्किंग एक हाय नेटवर्किंग तिथे अमेरिकेचे प्रेसिडेंट यायचे त्याच्यामुळे खूप हाय नेटवर्किंग करण्यासाठी एक खूप मोठी संधी असायची आणि तिथे मोठे बिझनेस अग्रीमेंट्स डील्स व्हायचे आता किती होतात मी मागच्या वर्षी जेव्हा माननीय मुख्यमंत्री दाओसला गेले होते तेव्हाही मी म्हणले होते की इथे जे डील्स होतात ते तिथे जाऊन करण्यामध्ये मा काय माध्यम तिथून नवीन फॉरेन इन्व्हेस्टमेंट्स येणार असतील तर त्याचं अर्थातच आम्ही स्वागत करू कुठेही देशात येत असतील पण फॉरेन इन्व्हेस्टमेंट आता मला विचार ऑन ना व्हेरी सिरियस नोट दाओसला आपण एक मिनटं बाजूला ठेवूया आज जगामध्ये काय परिस्थिती आहे जिओ पॉलिटिक्स कालची जी क्रिटिकल व्हिजिट होती तीन तासासाठी ते आले गेले त्याच्यात हे फॉरेन अफेअर्सचं जे स्टेटमेंट मिश्रींचं मी पाहिलं त्याच्यात मला अजून ॲम्बिग्युटी वाटते की क्लिअरली ते तीन तासासाठी कशासाठी आले काय आले आणि जिओ पॉलिटिक्समध्ये आत्ता ज्या परिस्थिती चालल्या सगळीकडून प्रत्येक देश आपापल्या आप नागरिकांना इराकमधून बाहेर या सांगतं आहे त्या बाजूला जाऊ नका तुम्ही बघा ना तु प्रत्येक देश ते सांगतो आहे त्यामुळे ग्लोबली नक्की काय चाललंय म्हणजे रशियामध्ये जे युद्ध चाललंय जेलसिनजी बरोबर ते एक तिथे चाललेलं आहे ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशनच्या टॅरिसमध्ये क्लॅरिटी नाही आहे आता ते वन बिलियन डॉलर्स दिल्याशिवाय त्या क्लबमध्ये तुम्ही मेंबरशिप होऊ शकत नाही असं एक नवीन त्यांनी प्रस्ताव ट्रम्प सरकारनी दिला त्यामुळे मला विचारलं तर ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आत्ता किऑस चाललेला आहे आणि तो दिसतोय आपल्याला तेलंगणे केल्या ते के होत्या तेलंगणा सरकारनेही बॅलेटवर घेतल्या होत्या आता म्हणजे जिथे जिथे काँग्रेस जी, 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 जी मागणी करते ते ते कृतीमध्ये दाखवत आहेत ना की बॅलेटवर घ्यावा काहीच हरकत नाही आणि आमची तर मागणी आहेच की जर वर लोकांचा अविश्वास असेल तर तुम्ही जिंकतच आहात बॅलेटवर गेल्या प्रॉब्लेम काय मला गंमत एका गोष्टीची वाटते ज्या काँग्रेस मुक्त भारत करायला काँग्रेसच्या सगळ्या वर्किंग सिस्टमचा यांनी विरोध केला आणि त्याच सिस्टम आता ह्या नवीन म्हणजे नवीन मध्ये येत आहेत हे गंमत वाटते मला कारण का त्याच म्हणजे भारतीय जनता पक्षाने ह्याच काँग्रेसच्या सिस्टमवर इतके वर्ष प्रहार करून सरकार बदल आणि आता जर भारतीय जनता पक्ष काँग्रेससारखंच वागणार असेल तर जे होतं तेच बरं होतं ना तो ओरिजिनल तरी होतं नाही अर्थातच एखादा नवीन पक्ष जेव्हा वाढतो तेव्हा आम्ही त्याचा पूर्ण अभ्यास केलाच पाहिजे की कारण काय असेल अनेक ठिकाणी कधी कधी तर कॉम्बिनेशन्समुळे मतं पडतं असेही अनेक ठिकाणी झाले की हे चिन्ह असल्यामुळे ह्यांनी ही मतं घेतली म्हणून ही सीट पडली त्याच्यामुळे मला विचाराल तर जिथे जिथे ग्रोथ झाली आहे त्या जा पॉकेट्समध्ये ग्रोथ झाली कारण का ही ग्रोथ पॉकेट्समध्ये आहे बघा त्या पॉकेट्समध्ये आता मालेगावमध्ये वेगळं मॉडेल झालं आहे मग मालेगाव आणि मुंबईमध्ये काय फरक आहे मग ह्या चिन्हाला कुठल्याही चिन्हाला मुंबईत मतं पडतात जास्त पण मालेगावमध्ये कमी पडतात संभाजीनगर त्यामुळे ह्या सगळ्याचा मला विचार तर खूप डीप अभ्यासच आम्ही केला पाहिजे त्यांनी एक फॉर्मॅट कळेल मुंबईचा पण मतदान ज्या पद्धतीने झालं म्हणजे वर्तमानपत्रात जे डेटा अनालिसिस येतात त्याच्यात अजून बूथ बाय बूथ आपल्याला आम्हाला तरी त्याचा डीप अनालिसिस करायला लागेल नॉट नेसेसरी कारण का अनेक ठिकाणी मतं पडली पण आहेत ना म्हणजे काँग्रेसची चोवीस सीट आल्याच ना म्हणजे पुण्यामध्ये पण काँग्रेसला काही त्या भागामध्ये मतं पडलीच आहेत तिथे नाही असं नाही त्याच्यामुळे काय फॅक्टर आहे आणि तुम्ही बघा कुठेही असा एक फिक्स्ड पॅटर्न आला नाही म्हणजे लोकसभेला कसं वन शॉटमध्ये मतदान झालं विधानसभेला बघा वन म्हणजे एकाच बाजूनी कल लागला तो लोकसभेला पूर्णपणे इंडिया अलायन्सनी लागला आणि विधानसभेला पूर्णपणे एनडीएच्या बाजूने लागलं इथे सगळं मिक्स्ड आहे म्हणजे त्या मानाने मग मा उद्धवजींचे जेवढा पक्ष फोडला त्या मानाने उद्धवजींचा परफॉर्मन्स आउटस्टँडिंग आहे मुंबई महापौर बसला नसेल पण संघटना जागेवर आहे साठ नगरसेवक जाणं अ not... जोक आणि साठ नगरसेवक तगडे जाऊन इतक्या वर्षांनी सत्ता नसताना त्या संघटनेच्या जोरावर यांनी जे नवीन मॉडेल ह्या वेळेस शिवसेनेनी केलं की ज्या पद्धतीने ते प्रत्येक शाखेमध्ये फिरले शाखा शाखा त्या सगळ्यांनी मिळून कव्हर केल्या कदाचित त्याचा तो इम्पॅक्ट असू शकतो म्हणजे मी जेव्हा लांबून बघते मी विचार करते की आर्टिकल्स काय येत आहे डेटा काय येतोय काय काय त्यांनी केलं कारण का त्या म्हणजे मी तुम्हाला सांगते की त्यांचा सा रिझल्ट ज्या पद्धतीने साम दाम दंडभेत सगळंच त्यांच्या विरोधात यंत्रणा होत्या त्या यंत्रणेवर मात करून एवढं नुकसान करून

एका एक कुठल्याही इलेक्शनला एक कारण कधीच नसतं मग म्हणून मी म्हटलं की आम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे की आम्ही कुठे कमी पडलो त्याच्यामुळे आमचा तो पूर्ण अनालिसिस केल्याशिवाय आणि नुसतं असं पॉकेटमध्ये नाही पहिलं लार्जर पिक्चर मग भूत बाय भूत म्हणजे आम्ही प्लस किंवा मायनस दोन्ही भूत बाय बूथ कुठे झालो म्हणजे मी माझ्या लोकसभा मतदारसंघाचा नेहमी असा अनालिसिस करतो प्लस झालं चला ठीक आहे ह्याचा नंतर करू पण बूथ बाय बुथ काय कारण आहे मायनस असण्याचं मग त्या आणि कधीकधी अनेक वेळा दोन दोन बुथांवर वेगळी कारणं असू शकतात काही अगदी लोकलाइज पण कारणं असू शकतात त्यामुळे त्याचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय आणि बघा ना इट्स नॉट वन साईज फिट्स ऑल असं नाही ना वन वे झालं आहे खूप वेगळे वेगळे मॉडेल्स प्रत्येक शहरात प्रत्येक जागेमध्ये झाले त्यामुळे ते आता आम्हाला त्याचा लोकलाइज करून अभ्यास करावा लागेल की काय नक्की कमी कुठे आम्ही कमी पडू में सीट एक तर आम्ही अकरा सीट लढलो एकतर आणि आमचा पक्ष फोडलाच ना आमचे सगळे आमदार खासदार सगळेच साम दाम दंडभेद सगळेच घेऊन गेले ना आम्हाला फार चिन्हापासून सगळं नवीन करायला लागलं होतं त्यामुळे तसं बघायला लागलं तर आमचं हे अडीच वर्षाचंच चा चा सगळं चा चाललंय जे चाललं आहे आम्हाला आम्ही महाराष्ट्राच्या लोकांचे आम्ही किती आभार मानले तरी कमी आहे की पहिल्या शॉर्टमध्येच आमचे आठ खासदार निवडून आले ते आमचं भाग्य आणि लोकांचा आमच्यावरचा विश्वास तेव्हाचा की आणि फॉर्च्युनेटली आज पार्लमेंटचा डेटा काढला तर आमचे सगळे निवडून आले मी नाही सात जणांचं मी बोलते सात जणांचा पार्लमेंटरी परफॉर्मन्स आज जर तुम्ही अडीच वर्षाचा काढला तर दे आर वन ऑफ द टॉप परफॉर्मन्स नाही नाही चिन्ह हा इश्यूच नाही आहे चिन्ह हा कधीच इश्यू नसतो असं मला वाटतं कदाचित बाकी कोणाचं मत वेगळं असेल ह्या राज्यातला मतदार हा अतिशय हुशार आहे तो कधीच चिन्हाच्या बाबतीत कन्फ्यूज नसतो आणि हे मी माझ्या आणि अमोल इलेक्शनवरनं सांगते बाकी कुणाचं स्वतःवरनंच उदाहरण देते आम्हाला इतकं उशिरा चिन्ह मिळालं त्या मानाने आमचं चिन्ह पोचलं का नाही देवालाच ठेव आम्ही दोघं दीड दीड लाखांनी निवडून आलो त्याच्यामुळे तो काय त्याची कारणं ते वेगळं त्याच्यानंतर अर्थातच लाडकी बहीण योजना आणि त्यानंतरनी त्यानंतर हो जो काय त्यांची आघाडी जी युती आहे त्यांची त्या युतींनी केलेलं काम आणि साधारण मी मगाशी म्हणले तरी लोकल बॉडी इलेक्शन्स हे या देशाचा कुठल्याही राज्याचा पंचवीस वर्षाचा इतिहास काढून बघा ते जास्ती करून सग जे सत्तेमध्ये असतात त्यांनाच ते मिळतं आम्ही होतो तेव्हा हेच मॉडेल होतं म्हणूनच आता नाही हवीस आम्हाला आतर करायला गेला आता काँग्रेसवर पण आमचं झालंच आहे ना तसं आमची आम्ही आणि काँग्रेस ताकदीने एकामेकाच्या विरोधात नाईन्टी एटला जेव्हा पवारसाहेबांना पक्षातून काढलं तेव्हा ताकदीनी आम्ही लढलोच ना एकामेकाच्या विरोधात त्याच्यानंतर पंधरा वर्ष महाराष्ट्रामध्ये आणि दहा वर्ष केंद्रात अतिशय सुखाने संसार केला आम्ही एनडीए आपलं युपीए वन एन्ड टू आणि महाराष्ट्रात पंधरा वर्ष सलग सरकार आलं मला मला पर्सनली मला वाटत नाही उद्या मला काय मिळेल असं मला वाटतं हे माझं चुकीचंही असेल अनालिसिस पण सब्जेक्ट इज मॅटर्सवर मी बोलत नाही जास्त करून कारण का ते योग्य नाही मी बोललं पण उद्याच काही रिझल्ट लागेल एक तर असं मला काही वाटत नाही कुणा कुठल्याही पक्षामध्ये फूट पडली तर नुकसान होतच ना आमचं झालंच अर्थातच झालं म्हणून तर त्यांनी फूट पाडली नाही आता कशाला पाडली असते नाही बजेट दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट सगळ्यात मोठं आणि महत्वाचं सेशन हेच असतं ना बजेट सेशन हे आणि दुसरा भाग कारण का बजेट पास होईल तेव्हा तर सगळे पगार वगैरे देशातले होतात त्यामुळे ह्या बजेटमध्ये खूप मोठ्या अपेक्षा आहेत याचं कारण असं जिओ पॉलिटिक्स आणि आता भारत सरकारने म्हणजे मी अनेक वेळाही म्हणलेले मी निर्मलाजींनाही विनंती केली होती की माननीय प्रधानमंत्र्यांनी एक स्पेशल सेशन फक्त जिओ पॉलिटिक्स आणि त्याचा आपल्या इकॉनॉमीवर होणारा इम्पॅक्ट आणि टॅरिफ्स अजून बघा टॅरिफ्सवर कुठलाच निर्णय झालेला नाही आणि चिंता अशी आहे की अॅग्रिकल्चर प्रॉडक्ट्सबद्दल काय स्टँड असणार आहे त्यामुळे तुम्ही बघा मध्ये अनेक वेळा आता अश्विनी वैष्णवजी पण अमेरिकेला जाऊन आले टॅरिफच्या इश्यूसाठी त्यामुळे कॉमर्स मिनिस्ट्री असेल त्याच्यानंतर अश्विनी वैष्णवजींना परत पाठवलं प्लस आपले बाय तर चालूच आहेत त्यांच्याबरोबर एमई एच्या थ्रू त्याच्यामुळे हा इश्यू खूप कॉम्प्लेक्स होणार आहे आणि पुढे आपल्या इकॉनॉमीला तो कसा इम्पॅक्ट करेल हे कोणालाच माहिती नाही मार्केट्स आर व्हेरी अनप्रिडिक्टेबल हमको आत्मचिंतन करना पडेगा की इतने वोट्स हमें कम क्यों मिले हमको वी टू गो बॅक टू द ड्रॉइंग बोर्ड तो भैया फिर से शुरुआत करनी पड़ेगी कि आगे कैसे जाना है कहाँ हम कम पड़े क्या कारण है तो सबका ऊपर करना पड़ेगा और साधारण आप देखें तो हर राज्य में जो सत्ता में होते हैं ना उनके ही लोकल बॉडीज इलेक्शन में जीत होती है वो तो एक बात है फिर भी वो वास्तव है लेकिन फिर भी हमको वापस ड्राइंग बोर्ड पे जाके तो आत्मचिंतन करना पड़ेगा कि ऐसे क्यों हुआ नहीं हम तो थे कांग्रेस शिवसेना और हम तो साथ में थे ही कांग्रेस हमारे साथ नहीं और संजय राउत साहब हो उद्धव जी हो मैं खुद हूं हमारी बहुत कोशिश रही कि कांग्रेस पूना पिंपरी चिंसवड़ और मुंबई में हमारे साथ जाए ऐसे तो हुआ नहीं बाकी उनकी महायुति भी कन्फ्यूज भी है ना हम थोड़ी कन्फ्यूज है वो भी कम कन्फ्यूज है इतने सत्ता में है फिर भी भी वो ही है, ना महाराष्ट्र का हर पार्टी कन्फ्यूज है हर अलायंस कन्फ्यूज है पार्टी से ज्यादा कह नहीं सकते क्योंकि हर तरह वोटिंग पैटर्न अलग रहा है महाराष्ट्र में ऐसे वन साइज फिट्स ऑल नहीं हुआ है जैसे लोकसभा में वन वे वोटिंग हुआ और विधानसभा में वन वे वोटिंग हुआ कॉरपोरेशन में हर एरिया में अलग अलग मॉडल्स आ रहे हैं तो मेरे ख्याल से एक दस पंद्रह दिन में पूरा उसका एनालिसिस करके देखना पड़ेगा कि ऐसे डिसरप्शन क्यों है हर जगह स्टैंडर्डाइज वोटिंग नहीं हुआ है महाराष्ट्र में के देश के प्रधानमंत्री है उनको बोलने का अधिकार है लेकिन इस देश में फिफ्टी परसेंट से ज्यादा वोटिंग नहीं होता तो पचास टक्का लोग तो वोट ही नहीं कर रहे इस देश में उसमें से तीस टक्के या बीस पच्चीस टक्के उनको वोटिंग करते हैं तो उस हिसाब से अगर गिनती करो तो पच्चीस तीस सत्तर टके का लोगों का तो ओपिनियन ही नहीं और इस बार आपने देखा है नोटा कितना चला है नोटा का नोटा मतलब वो नोटा नहीं वो तो आपने टीवी पे दिखाया दूसरा वाला नोटा बटन दबाने वाला, वो बहुत चला है, ऐसा डेटा दिखा रहा है भारत सरकार महाराष्ट्र सरकार का मितु मी तुमच्या चॅनलवर पाहिले ती बातमी त्यांनी चिन्ह काढून काहीच म्हणजे त्यांचं फक्त नाव लिहिलंय हे मी तुमच्या चॅनलवर पाहिली ती बातमी मला खरं दोन चार दिवसात त्या इलेक्शनच्या धावपळीत मला वेळ नाही झाला पण मी जरूर समर्जित गाडगेंना विचारेन की काय नवीन त्यांचा काय नवीन प्रस्ताव आहे पोझिशन काय हे मी जरूर विचारेन पण तुमच्या चॅनलवर मी पाहिली ती बातमी पता नाही पार्क मिश्रीजी का स्टेटमेंट आया हुआ है जिओ पॉलिटिक्स में बहुत बदलाव रोज हो रहे हैं तो मेरे ख्याल से जब हम दिल्ली जाएंगे तो पता चलेगा और मांगेंगे जरूर एक ब्रीफिंग भारत सरकार से कि जियो क्या स्टैंड रहा है बड़े टैरिफ्स हो या अपने चाइना के साथ हमारे नए रिश्ते हो सब में पूछना पड़ेगा और कल के विजिट का मिश्री जी का स्टेटमेंट भी आप ही के चैनल पे मैंने देखा मेरे ख्याल से जब तक हम दिल्ली नहीं जाते और एम ब्रीफिंग नहीं करती तब तक पता नहीं चलेगा एग्जैक्टली क्या हुआ है एक तो बहुत सारी उम्मीद है नहीं नहीं पता नहीं अभी कह नहीं सकते ना क्योंकि भारत सरकार का स्टैंड ही क्लियर नहीं आ रहा है भारत सरकार का टैरिफ पे कॉमर्स मिनिस्ट्री ने क्या स्टैंड लिया है या उसके बाद जब कॉमर्स मिनिस्टर दिल्ली जाके आए अमेरिका जाके आए उसके बाद अश्विनी वैष्णव जी भी गए टीयर टू टीयर थ्री डायलॉग्स अगर सरकार कर रही होगी तो हमें तो पता है नहीं तो एमईए को ही पता होगा तो एमई हमें ब्रीफिंग करेगी तो पता चलेगा और जिस तरह से प्रे, प्रेसिडेंट ट्रंप बात कर रहे हैं तो टैरिफ का ऑलरेडी स्टैंड क्या है भारत सरकार का ये तो बजट के सेशन में हम तो मांग करेंगे हमें क्लियर एमए की क्या पॉलिसी है इस पर क्या उनका कहना है वो, उसकी मांग हम जरूर करेंगे सेशन में